कुरुंदवाडचे दोन तत्कालीन वादग्रस्त मुख्याधिकारी यांच्या नियुक्ती चंद्रपूर जिल्ह्यात. कुरुंदवाडचे तत्कालीन मुख्याधिकारी निखिल जाधव तसेच आशिष चौहान यांची बदली चंद्रपूर जिल्ह्यात करण्यात आली असल्याने या बदल्यांची चर्चा येथील मारुती चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात ऐकायला मिळाली.
तत्कालीन मुख्याधिकारी निखिल जाधव कुरुंदवाड येथून बदली झाल्यानंतर सातारा जिल्ह्यातील पाचगणी या ठिकाणी त्यांची बदली झाली होती. यानंतर नुकतीच त्यांची बदली चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा नगर परिषद या ठिकाणी मुख्याधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर आशिष चौहान हे कुरुंदवाड या ठिकाणी झालेल्या वादग्रस्त घटनेनंतर त्यांना कोणत्याही ठिकाणी पदभार देण्यात आलेला नव्हता. आता त्यांना चंद्रपूर जिल्ह्यातील गडचांदूर नगर परिषदच्या मुख्य अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. दोन्ही तत्कालीन मुख्याधिकारी यांची कारकीर्द कुरुंदवाडमध्ये वादग्रस्त ठरलेली होती. एकंदरीत दोन्ही तत्कालीन मुख्याधिकारी यांची बदली चंद्रपूर जिल्ह्यात झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात चर्चा कुरुंदवाडमध्ये सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.